हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे एक अपडेट Shivaji University Kolhapur इथल्या पी एच डी एंट्रन्स टेस्टबद्दल. जसं की आपल्याला माहिती होतं की याची जी एंट्रन्स टेस्ट आता होणार आहे नऊ आणि दहा तारखेला, परंतु याची अर्ज भरण्याची तारीख देखील वाढवली आहे. ठीक आहे, युनिव्हर्सिटीने स्पेसिफिकली म्हणजे ज्यांचा चान्स हुकला होता, जसं आपण म्हणतो की एखाद्याला गडबडीमध्ये किंवा वेळ नाही मिळाला किंवा सॅलरी नाही झाली म्हणून आपण फॉर्म भरायचा मागे राहिला, काही रिझनमुळे त्यांचं फॉर्म भरायचं राहून गेलं होतं, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. अर्ज भरण्याची तारीख वाढवलेली आहे. नवीन तारीख काय आहे जाणून घेण्यासाठी आपण युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरती जाऊन त्यांचं जे नोटिफिकेशन आलेलं आहे ते नोटिफिकेशन आपण डिटेलमध्ये बघूयात आणि तुम्ही परत एकदा अप्लाय करू शकता. ठीक आहे, let's go to the website. He website आहे. वेबसाईटमध्ये ॲडमिशनमध्ये जाऊन आपण पी एच डी ॲडमिशन दोन हजार पंचवीस सव्वीस या ठिकाणी गेल्यानंतर म्हणजे या वेबसाईटवरती आल्यावरती तुम्हाला सगळे डिटेल्स इथे भेटतात. ठीक आहे, सो यामध्ये बघा आता इथे पी एच डी प्रवेश परीक्षा मुदतवाढ या नोटिफिकेशनवरती गेल्यावर तुम्हाला डिटेल नोटिफिकेशन दिसेल, ज्यामध्ये सध्या आता हे बघा इथे या ठिकाणी दिसतंय. ठीक आहे, पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरता पी एच प्र पी एच डी प्रवेश परीक्षेकरता दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस ते सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख वाढवलेली आहे. ठीक आहे, सो ज्यांचा चान्स म्हणजे ज्यांना फॉर्म भरायला मिळाला नव्हतं किंवा उशिरा कळला आणि डेट निघून गेली होती त्यांच्यासाठी हा लास्ट चान्स आहे किंवा सुवर्ण संधी आहे. या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे, याला तुम्हाला अप्लाय करायचं आहे. बघा सात तारखेला म्हणजे आणखीन दोन दिवस तुमच्या हातामध्ये आहे. दोन दिवसामध्ये रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. ठीक आहे, डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्हाला आणखीन एक मी आधी व्हिडिओ केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये कुठून तुम्हाला अर्ज करता येणार आहे याची पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मिळेल. जसं की या एक्झाममध्ये आपल्याला माहिती आहे की शंभर मार्कांची एक्झाम आहे. ओके, सो या शंभर मार्कांच्या एक्झामला प्रिपेअर करण्यासाठी किंवा ही एक्झाम खरंच जे स्टुडंट्स क्वालिफाय करू इच्छितात त्यांच्यासाठी आम्ही एक स्पेशल कोर्स घेऊन आलो आहोत, ज्या कोर्समध्ये कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला live lectures, full syllabus, video lectures, notes, syllabus, test series, one thousand five hundred plus M C Q P D F हा कंप्लीट कोर्स जो रेकॉर्डेड आहे, जो कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही बघू शकता, ज्याची फीस आहे आठशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे, फॉर्म भरल्यानंतरही चार दिवस तुमच्या हातात आहेत एक्झाम नंतर, म्हणजे नऊ तारखेला जर एक्झाम असेल, मे बी याची डेट चेंज होऊ शकते, बट याच्याबद्दल कन्फर्मेशन युनिव्हर्सिटीने आणखीन दिलेलं नाही आहे. सो याबद्दल तुम्ही प्रिपेअर करण्यासाठी जेव्हा आपण कन्फर्म नाही आहे की एक्झाम लगेच आहे आणि आता फॉर्म भरून आपण जर प्रिपरेशन केलं नसेल तर आपलं वेस्ट जाईल अटेम्प्ट. सो तसं विचार करण्याची अजिबात गरज नाही आहे. हा कोर्स तुम्हाला जो आहे दोन दिवसामध्ये पार्ट वन जो आहे तो मॅक्झिमम स्कोअर करण्यासाठी हेल्प करेल, ज्याची फीस एट नाईन नाईन आहे. आणि इकडे दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून लगेचच या कोर्सबद्दल इन्फॉर्मेशन घेऊ शकता. शिवाय या कोर्सच्या परचेस नंतर तुम्हाला three days complete crash course part one वरती मिळणार आहे. मी सारखं प्ला-, प्ला-, अ, पार्ट वन असं मेन्शन करते कारण फिफ्टी मार्क्ससाठी ही एक्झाम असते, बरोबर आहे. सो फिफ्टी मार्क्स जर तुम्हाला पेपर फर्स्टमध्ये किंवा पार्ट वनमध्ये मिळत असतील आणि थोडेफार मार्क्स जर प-, पार्ट टूमध्ये मिळाले तर तुम्ही ही एक्झाम काय होऊ शकता, क्वालिफाय होऊ शकता कमीत कमी वेळेमध्ये. ठीक आहे. सो याच्यामध्ये आणखीन इन्फॉर्मेशन काय राहिली आहे बघा. पीएचडी प्रवेश अर्जाची ऑनलाईन लिंक, माहिती पुस्तिका, प्रवेश सूचना व पर-, प्रवेश क्षमता खालील लिंकमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यावी. ही लिंक आहे, इथे जाऊन तुम्ही मी जसं मेन्शन करून दाखवलं की ही नोटिफिकेशन कुठे आले तिथेच तुम्ही अर्ज करण्यासाठी सुद्धा लिंक अवेलेबल आहे. ठीक आहे. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे, अ, नोटिफिकेशन किंवा परिपत्रक विद्यापीठाने जाहीर केलं होतं. अ, तर आता, अ, याच्यावरती ॲक्शन घेण्याची वेळ आहे. ज्यांचा फॉर्म भरायचा आहे त्यांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरा आणि आपल्या प्रिपरेशनला सुरुवात करा. एक्झामची तारीख चेंज होईल न होईल, बट तुम्ही प्रिपेअर राहा. नऊ तारखेला जर एक्झाम असेल तर आपण त्या पद्धतीने तयारी करूयात. Okay, so all the very best ज्यांनी प्रिपरेशन सुरू केलं त्यांच्यासाठी आणि ज्यांनी प्रिपरेशन आत्ता सुरू करणार आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे.